और आज नांदेड़ में हिंगोली, नांदेड़ और परभनी इन जिला के हमारे पदाधिकारियों से और कार्यकर्ताओं से हमारा बातचीत होगा। हमको विश्वास है आने वाले असेंबली के चुनाव में महाविकास आघाड़ी के नेतृत्व में सरकार बनाने का आशीर्वाद महाराष्ट्र का जनता देगा। ये सरकार से लोग परेशान हैं। ये सरकार हर कार्यक्रम में घोटाले के बाद सुनते हैं। 50% से ज्यादा हो गया अभी कमीशन, 50% से ज्यादा कमीशन लेकर के सारे काम करते रहते हैं। और जहां भी लोगों की समस्या है वो समस्या हल करने के लिए कोई काम नहीं उठा रहे। ये सरकार प्रजातंत्र के विरुद्ध में बनाए हुए सरकार है। ये सरकार को जनता ने चुना नहीं, ये सरकार तोड़ फोड़ करके बनाया हुआ है और आयाराम और जयराम की सरकार है। इसलिए लोगों को इस सरकार पे ऊपर विश्वास नहीं है। अभी देखिए, कुछ चुनाव को देखते हुए कुछ कार्यक्रम वो लोग बना रहे हैं, उनके पास पैसा नहीं है, वो विभिन्न कार्यक्रमों को जो पैसा लगाया है वो काट करके देने की कोशिश कर रहे हैं। महाराष्ट्र में आर्थिक समस्या बहुत ज्यादा है, वो हमारे पीसीसी अध्यक्ष आपको बताए। आर्थिक समस्या को हल करने के लिए कोई काम नहीं उठा रहे। प्रगति के रास्ते में सरकार प्रदेश को चलाने के कोई कार्यक्रम नहीं चला रहे। केवल राजनीतिक लाभ उठाने के लिए कार्यक्रम उन्होंने बनाते हैं, लेकिन उसको लागू करने में कोई उत्साह नहीं करते। इस परिस्थिति में महाविकास आघाड़ी लोगों के सामने हमारा मैनिफेस्टो प्रेजेंट करेंगे, वो मैनिफेस्टो और गारंटी प्रेजेंट करेंगे, वो मैनिफेस्टो के आधार पे हम लोग काम करेंगे।
महाविकास आघाड़ी की सीट शेयरिंग की चर्चा एक बार हुआ है, 7 तारीख को पहली मीटिंग हुई और आने वाले दिनों में और चर्चा रखेंगे। हम एक साथ मिलजुल करके काम करके महाराष्ट्र की जनता को भावनाओं को लेकर के आगे चले। महाविकास आघाड़ी लोकसभा के चुनाव में जो परफॉर्मेंस किया है उसको हम जनता को आभार व्यक्त करता हूं और इस भ्रष्ट सरकार को सत्ता से हटाने के लिए लोगों से हमने अपील करता हूं, उनका सहारा हम मांगता हूं। कल एक घटना हुआ, उद्धव ठाकरे जी के कार में किसी ने कुछ नारियल फोड़ा। हम इसको निंदा करता हूं, ये गलत बात है। राजनीति में ये सारे इसको छोड़ना चाहिए। महाराष्ट्र और हमारे देश में राजनीति में ऐसी घटना को निंदा, सारे लोग निंदा करना चाहिए। ऐसा होना भी ठीक नहीं है। कांग्रेस और महाविकास आघाड़ी इसको पूरी तरह पर निंदा करते हैं।
आपल्या सगळ्यांनी सुरुवातीला दिलगिरी व्यक्त करतो की 11:30 वाजता आपल्या प्रेसला सुरुवात होणार होती, पण आपण आपल्या काही इलेक्ट्रॉनिक मीडियांचेही मित्र आमच्याकडे होते, त्यांनी पण पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी आणि कार्यक्रम आणि ते कार्यक्रम आणि लोकांच्या गर्दीमुळे इथे यायला थोडा उशीर झालेला आहे. त्याबद्दल चौथा स्तंभाचं आम्ही आदर करतो, पण झालेल्या उशिराची दिलगिरी व्यक्त करतो. मराठवाडा हे खऱ्या अर्थानं संतांची भूमी आहे, योद्ध्यांची भूमी आहे, स्वातंत्र्यवीरांची भूमी आहे आणि लोकशाही आल्यानंतर या ठिकाणी शंकरराव चव्हाण साहेब असतील, निलंगेकर साहेब असतील, विलासराव देशमुख साहेब असतील, असे नेतृत्व राज्याला नव्हे तर देशाला देण्याचं काम या मराठवाड्याच्या भूमीतून झालेलं आहे. पण आपण आता पाहतोय की मराठवाड्याच्या सांस्कृतिक व्यवस्थेला, सामाजिक व्यवस्थेला मोठ्या प्रमाणात खोक्याचं आणि बीजेपीचं केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार या व्यवस्थेला डॅमेज करताना आपण पाहतोय.
एकीकडे मी सांगितलेल्या नेत्यांचं विकासाचं विजन आणि आता जे काही बीजेपी आणि खोक्यांच्या व्यवस्थेनं निर्माण झालेल्या लोकप्रतिनिधीच्या व्यवस्थेमध्ये आपण चित्र पाहिलं तर विकासाच्या नावाने गड्डे, विकासाच्या नावाने शेतकऱ्यांच्या थट्टा, विकासाच्या नावाने मराठवाड्याच्या तरुणांच्या कर्तृत्वाची थट्टा, अशा पद्धतीचं चित्र संपूर्ण मराठवाड्यात आम्हाला पाहायला मिळत आहे. लोकसभेच्या निवडणुकातही ती भूमिका आम्ही लोकांसमोर मांडली आणि लोकांनी ते मान्य केलं आणि मराठवाड्यामध्ये एक छत्रपती संभाजीनगरची जागा सोडली तर या भाजपला आणि महायुतीच्या विचाराला लोकांनी मराठवाड्याच्या नापसंती दाखवलेली आहे. हे चित्र आपण पाहतो आहे. जनमताच्या माध्यमातून एक मराठवाड्यामध्ये आता परिवर्तनाची लढ सुरू झालेली आहे, हेही आपण पाहतोय. या नांदेड शहरामध्ये आपण बसलेलो आहोत. या शहरामध्ये मी अनेकदा आलो, नांदेड जिल्ह्यात अनेकदा आलो, प्रदेश अध्यक्ष म्हणूनही आलो आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळात काम करत असताना अनेकदा या ठिकाणी येण्याची संधी लाभली. आज नांदेड शहरामध्ये आपण पाहतोय, नांदेड जिल्ह्यात पाहतोय, 24 फेब्रुवारीला हा खऱ्या अर्थानं नांदेड जिल्हा स्वातंत्र्य झाला का? आता 24 फरवरीचा दिवस हा तुम्हाला मी सांगावं असं मला वाटत नाही. आपल्याला आठवतं की भाजपला दुसऱ्याची घरं फोडण्याची मानसिकता आहे. मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरे साहेबांचं घर तोडलं, शरद पवार साहेबांचं घर तोडलं आणि काँग्रेसचं घर तोडायचा प्रयत्न त्या लोकांनी केला. पण आता नांदेडमध्ये आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात काँग्रेसमध्ये इन्कमिंग सुरू झालं. भाजपमधलेही लोक आता मोठ्या प्रमाणात काँग्रेसमध्ये यायला सुरुवात झाली. 24 फरवरीचा दिवस, 24 फरवरी 2024 हा दिवस हा काँग्रेसच्या उत्थानाचा दिवस मराठवाड्यातला झाला असेल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या 3 लोकसभेच्या निवडणुका काँग्रेस पक्ष मराठवाड्यात लढला, त्या तीनच्या तीनही 100% निकाल हा काँग्रेसच्या बाजूने आला. ज्या मराठवाड्यामध्ये काँग्रेस लोकसभेमध्ये शून्य झाली होती त्या मराठवाड्यामध्ये काँग्रेस 100% निकालामध्ये पुढे आली.
म्हणजे जो लॅकुना होता तो भाजपने घेऊन गेला, म्हणून भाजपचे धन्यवाद म्हणावं लागेल. आणि जे होतं चांगल्यासाठी होतं. आणि आज आपण पाहतोय की पूर्ण शहरातही मी अनेकदा अनेक कार्यक्रमात आलो, परवा राहुलजींचाही सुद्धा पदयात्रा या शहरातून गेली. जेवढं स्वागताचे बॅनर मोनापल्लीच्या खातीर लावले गेले नव्हते, आज पूर्ण शहर सजवलं काँग्रेसची, अशा पद्धतीची व्यवस्था आपण पाहतोय. त्याच्यामुळे मी तुम्हाला एवढाच विश्वास देतो की मराठवाड्याच्या विकासाचा जो पाया शंकरराव चव्हाण साहेबांपासून तर विलासराव देशमुख साहेबांपर्यंत जो रोवला गेलेला होता त्याला पुनर्स्थापित करण्याचं आणि त्याच पद्धतीनं मराठवाड्यामध्ये सामाजिक एकात्मता, सांस्कृतिक एकात्मता हे निर्माण करण्याचं संकल्प आज नांदेडमध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी जाहीर करतो. आणि मराठवाड्याची जनता काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या सोबत या विधानसभेतही राहील असा विश्वास आमचा आहे आणि त्या पद्धतीचा कोल या मराठवाड्यात आम्ही पाहतो आहे. ज्या नेतृत्वामध्ये बीजेपी निवडणूक लढत होती, नरेंद्र मोदींच्या लाटेमध्ये 2014 आणि 2019 मध्ये भाजप सत्तेत आली. कधी नव्हे भाजपला एवढ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये मग लोकसभा असो किंवा विधानसभा असो या स्थानिक स्वराज्य संस्था असो याच्यामध्ये त्यांना संधी मिळाली आणि नरेंद्र मोदी हे त्यांचे आयकॉन होते. आपण पाहिलं असेल हिंडनबर्गचा जो रिपोर्ट काल आला, पुन्हा अडाणीने त्यावेळेस सांगितलं की मी त्यांना कोर्टात खेचतो, अडाणी कोर्टात नाही गेले. कालच्या रिपोर्टमध्ये त्यांनी सेबीच्या प्रमुखालाच पकडलं. सेबीचा कंट्रोल हा नरेंद्र मोदी म्हणजे प्रधानमंत्र्यांच्या ताब्यात असतो. सेबी आणि अडाणी देशातल्या पैशाचं काळा धन कसा ऍडजस्ट करतो हा त्याच्यातला अर्थ आहे. राहुल गांधीजीने हाच प्रश्न लोकसभेत विचारला होता, तर राहुल गांधींचं सदस्यत्व त्यावेळेस रद्द करण्यामध्ये सुद्धा नरेंद्र मोदींच्या सरकारने मागं पुढे पाहिलं नव्हतं. माननीय सुप्रीम कोर्टाने राहुल गांधींच्या मग पुन्हा त्यांचं सदस्यत्व त्यांना वापस दिलं. म्हणजे या पद्धतीचं देशाच्या आर्थिक स्रोतावर आणि ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदींनी कालाधन लावूंगा, 15 लाख रुपये दूंगा, आता तर 15,000 झाले 15 लाखातून, बाकीचे पैसे कोणाच्या घरी गेले आता ते सेबी आणि अडाणी याच्यातून आपल्याला स्पष्ट होतं.
मुद्दा एक आहे याच्यामध्ये की नरेंद्र मोदीचे भ्रष्टाचारी झाले असा त्याचा अर्थ होत आहे. सेबीवर डायरेक्ट समजा अटॅक होत असेल, सुप्रीम कोर्टाने त्यावेळेस सेबीच्या अधिकाऱ्यांना फटकारलं होतं, तुम्ही का झोपले होतात, हे सगळ्या उलाढाली चालल्या होत्या पैशाच्या, अशा पद्धतीचं सुप्रीम कोर्टाने त्यांना फटकारलं होतं, पण सेबी बोलायला तयार नाही. पण आता सेबीचा खरा चेहरा कालच्या हिंडनबर्गच्या रिपोर्टमध्ये स्पष्ट झालेला आहे आणि त्याच्यामुळे नरेंद्र मोदीच हे भ्रष्टाचाराच्या पिंजऱ्यात आलेले आहेत, देशाचे प्रधानमंत्री भ्रष्टाचाराच्या पिंजऱ्यात आलेले आहेत असं चित्र आम्ही पाहतो आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोदी असेल, अमित शहा असेल, ज्यांनी महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला घेऊन गेले, महाराष्ट्राचं मोठं नुकसान त्यांनी केलं सत्तेच्या भरोशावर, त्यामुळे या निवडणुकीमध्ये मोदींचाही सुद्धा चेहरा महाराष्ट्रामध्ये चालणार नाही अशी परिस्थिती आज आहे. आपण प्रश्न विचारू शकतो. त्या लोकांनी अर्ज पक्षाकडे तिकीट मागितलेले आहे, त्यांचा सर्वे सुरू झालेला आहे. मी कालही सांगितलं की आम्ही जात पात पंथ याच्या पलीकडे जे लोकातून ज्या लोकांना पसंती असेल त्याला तिकीट देऊ. त्यामुळे अशा पद्धतीचं आपल्याला त्याला अंडरलाईन करता येणार नाही. जे काही लोकांतून नावं येतील त्याच्याप्रमाणे काँग्रेस पक्ष तिकीट देईल.
सर, विधान परिषद निवडणूक में जो आमदारों ने गद्दारी की थी उनको आपने निष्पन्न किया क्या और उनके ऊपर क्या कार्रवाई होने वाली है?
आपको जब तिकीट का जब फाइनलाइज होगा तो आपको स्पष्ट दिखेगा, जो लोगों ने बदमाशी की उनको तिकीट नहीं मिलेगी.
सर, पूरे महाराष्ट्र में मुस्लिम समाज को जो है लोकसभा में भी उम्मीदवारी नहीं दी गई थी. उनके टक्केवारी के हिसाब से भी जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी की बात होती, लेकिन हमेशा ये समाज पीछे रहा.
बिल्कुल, अभी हमने कहा जब भी हमारा टिकट का रेशो जो हमने बताया वो मुस्लिम हो या हिंदू हो ये इशू नहीं है. अगर कल जिस एरिया में मुस्लिम नहीं है लेकिन वहाँ मुस्लिम को लोग डिमांड कर रहे होंगे वो धर्म का होगा, क्योंकि धर्म की बात कर रहे हैं आप, तो लोगों ने डिमांड किया तो हम उसको टिकट देंगे. इसलिए हमने लोकतांत्रिक आधार पर ही टिकट वाटप का ये आपने निर्णय लिया है और हर समाज को उसमें प्रतिनिधित्व मिलेगा ऐसा मुझे लगता है.
मराठा समाजाला
एक एक एक
जे ओबीसीला आरक्षण मिळण्याची मागणी होत आहे, यावर काँग्रेसची काय भूमिका आहे?
सरकार मायबाप ज्यांनी गुलाल उधळलं, कशासाठी गुलाल उधळलं, कशासाठी काय झालं ते तर एकदा सरकार मायबापला तर विचारा कुठल्या आधारावर गुलाल उधळला त्यांनी. आणि ज्या पद्धतीनं ऐका ना, ज्या पद्धतीनं अर्ध मंत्रिमंडळ हाके साहेबांबरोबर आणि अर्ध मंत्रिमंडळ जरांगे साहेबांबरोबर या सरकारमध्ये 217 पाचवी बहुमत त्यांच्याजवळ आहे.
त्याच्यामध्ये त्यांना निर्णय घ्यायचा आहे. याच फडणवीसांनी 2014 मध्ये सांगितलं होतं, माझं सरकार केंद्रात आणि राज्यात आलं तर आम्ही तुम्हाला मराठा, धनगर, गोवारी या सगळ्यांना आरक्षण देऊ. 10 वर्ष सरकार आहे, तुम्ही का आरक्षण नाही दिलं याचाही प्रश्न विचारला पाहिजे ना. आमचं सरकारला मी एवढाच विश्वास देतो, आमचे नेते राहुल गांधीजींनी जो मार्ग काढलेला आहे त्या मार्गामध्ये ज्या मागास जाती आहेत, मग कुठल्याही असो, मी आयडेंटिफाय आपण करता त्याप्रमाणे मी नाही करणार, त्या सगळ्या जातीला आरक्षणाच्या व्यवस्थेमध्ये आणण्याचा संकल्प आमचा आहे. 50%च्या मर्यादा काढून त्या ठिकाणी सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका आमची आहे. पण केंद्रातलं नरेंद्र मोदी सरकार हे जनगणनेचा विरोध करताय, याचा अर्थच ते आरक्षणाचा विरोध करताय. तुम्ही एका समाजाचं गोष्ट करताय. आता भाजपची जी भूमिका आहे की सगळ्यांचंच आरक्षण संपवायचं, ते महत्वाचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी एवढंच सांगतो की हा जो तुम्ही प्रश्न उपस्थित केला या प्रश्नाला काँग्रेस पक्ष राहुल गांधीजींनी जो विचार मांडलेला आहे त्याच्यातून न्याय देण्याची भूमिका ही काँग्रेस पक्षाची राहील, महाविकास आघाडीची राहील, एवढंच आपल्याला स्पष्ट करतो.
अशोक चव्हाणांच्या ऐकण्यावरून चंद्रकांत खंडोरे यांचा पराजय करणाऱ्या त्या तत्कालीन आमदारांवर केव्हा कारवाई होणार आहे?
मी सांगितलं ना, तिकीटमध्ये आपल्याला दिसेल.
नानाभाऊ, 15 लाख गेले, 15,000 गेले, 1500चं काय?
सर, उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीचा आश्वासन.
1500चं काय?
एक मिनिट यांचं काय, हा
15 लाख गेले, 15,000 सुद्धा गेले, 1500चं काय? काय वाटतं?
मी तुम्हाला सांगतो की काँग्रेसने जो लोकसभेमध्ये ज्या 5 गॅरंटी आणि 25 मुद्दे दिलेले होते ते आपण वाचला असेल नसेल तर ते मी आपल्याला पाठवून देतो, वसंतराव साहेबांकडे आहे. त्याच्यामध्ये ही सगळी मुद्दे काँग्रेस पक्षाने मांडलेली होती. तरुणांसाठी होतं, बेरोजगारांसाठी इश्यू होता, महिलांसाठी होता, शेतकऱ्यांसाठी होता. आमची नक्कल ते निवडणुकीच्या तोंडावर करायला निघाले. काँग्रेस पक्षाने कर्नाटक असेल, बाजूच्या तेलंगणामध्ये असेल, आम्ही सांगितलं की आमचं सरकार आलं तर सरसकट शेतकऱ्यांचं कर्ज माफ. तुम्हाला बाजूलाच तेलंगणा आहे, तिथं आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलेलं आहे. तुम्ही विचारू शकता, मी काही खोटं सांगणार नाही. दुसरा महत्वाचा प्रश्न, महिला इथं आपण लाडली बहीण केली, कारण की लाडली बहिणींसोबत भांडण करायचं, आपल्या बायकोला उभं करायचं असं तर राजकारण महाराष्ट्रात लोकसभेत पाहिलंच आपण. ठीक आहे, आता ते हरलेत, त्याच्यामुळे आता लाडकी बहीण त्यांना लक्षात आली, तो त्यांचा प्रश्न आहे. पण माझा मुद्दा याच्यात आहे की आमची जी महालक्ष्मी योजना आहे ती याच्यापेक्षा जास्त पैसे देते, तरुणांना पण पैसे देते.